शासनाच्या वतीने आणि माननीय जिल्हाधिकारी जालना यांच्या वतीने मी तहसीलदार ज- मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. माझ्यासोबत सिव्हिल सर्जनही आहेत आणि जिल्हा आरोग्य अधिकारी पण आहेत. आम्ही सर्वांनी मिळून जरांगे पाटलांना विनंती केली की आपलं उपोषण सुरू ठेवावं, तथापि आपल्या प्रकृतीचा विचार करता आपण अ, उपचार घ्यावेत, किमान एक तरी सलाईन घ्यावं अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे.
काय मग त्यांनी काय प्रतिसाद दिला?
अ, तथापि जरांगे पाटलांनी यास नकार दिलेला आहे. प्रशासनामार्फत आम्ही पुन्हा एकदा विनंती करणार आहोत की त्यांनी उपचार घ्यावेत आणि त्यांचा शरीर प्रकृती जर चांगली असेल तर उपोषण सुरू ठेवता येईल. बाकी त्यांच्या मागण्यांबद्दल प्रशासन आणि शासन आम्ही सर्व मागण्या कळवलेल्या आहेत. शासनही त्यावर प- सकारात्मक प्रतिसाद देत आहे आणि तथा तोपर्यंत त्यांनी उपचार घ्यावेत असे आमचे प्रयत्न आहेत.
तब्येतीची वर कळवली का आपण?
आम्ही निश्चितपणे कळव लेखी कळवलेलं आहे आणि तब्येतीबद्दल माहिती पण कळवलेली आहे.
सरकारकडून काही अ, तिकडून कोणी शिष्टमंडळ वगैरे येणार आहे का?
अद्यापपर्यंत असं काही कळवण्यात.